आधुनिक शिक्षणाच्या पायाभरणीत बालवयातील अंगणवाडी शिक्षणाचा वाटा मोठा असतो. इथेच या बालचिमुरड्यांना शिक्षणाची गोडी लागते. शिक्षणाच्या पहिल्या पायरीवर आनंदाची पेरणी करण्यासाठी जळगाव जिल्हा प्रशासनानं अधिक भर दिलाय. त्यामुळे जिल्ह्यातील अंगणवाड्या आता अधिक स्मार्ट आणि रंगीत झाल्या आहेत. लहानग्यांच्या बालविश्वाला साकारण्यासाठी जिल्हा प्रशासनानं अंगणवाड्यांचं स्मार्ट स्वरूप सादर केलंय. रंगीबेरंगी भिंती, सुंदर कार्टून्स, बुद्धिमत्ता वाढविणारे खेळ, रंगांची ओळख, आकाशगंगेतील ताऱ्यांची ओळख, शिकण्याची मजा वाढविणारी अनेक खेळणी आणि शिक्षणात रममाण करणाऱ्या अंगणवाडी सेविका, हे सगळं आता प्रत्येक अंगणवाडीत पाहायला मिळतंय.
आलू का चालू बेटा कहाँ गए थे? बैंगन के टोकरी में सो रहे थे. बैंगन ने लत मारी, रो रहे थे. मामी ने प्यार किया, हंस रहे थे. पापा ने पैसे दिए, नाच रहे थे. भैया ने लड्डू दिए, खा रहे थे.
हसत खेळत शिक्षण या संकल्पनेमुळे लहानग्यांचं शिक्षण खेळाच्या माध्यमातून अधिक प्रभावी बनतंय. ज्ञानाची पहिली ओळ आनंदानं गिरवण्यासाठी जळगाव जिल्हा प्रशासनानं हा अभिनव उपक्रम केलाय.
नमस्कार, मी अंगणवाडी सेविका. अ, माझ्या अंगणवाडीमध्ये रोज मुलं येतात आणि माझी अंगणवाडी अ, वेगवेगळे चित्र, चार कोपरे असे असे केलेले. वन टू थ्री फोर मुलं रोज येतात.
अंगणवाडीत कलरफुल केल्यामुळे आमच्या अंगणवाडीत शिकवायला मुलांना सुलभ झालेले आहे. त्यामुळे मुलं अंगणवाडीत रोज येतात आणि आनंदाने सगळ्या गोष्टींचे मनोरंजन पण त्यांचं या अंगणवाडीत होतं आणि सगळ्या गोष्टी त्या इथं शिकायला त्यांना जड जात नाही.
खेळघर कोपऱ्यात साकारण्यात आलेलं छोटंसं दुकान, वाचन कोपऱ्यातील कार्टून्सची पुस्तकं, बौद्धिक कोपऱ्यातील खेळणी, हस्तकला कोपऱ्यातील पानं फुलांच्या कलाकृती अशा या अंगणवाडीतील चारही कोपऱ्यांमुळे हसत खेळत या चिमुरड्यांचा सर्वांगीण विकास घडतोय. या उपक्रमामुळे लहानग्यांचं शिक्षण खेळाच्या माध्यमातून अधिक प्रभावी बनतंय. ज्ञानाची पहिली ओळ आनंदानं गिरवण्यासाठी जळगाव जिल्हा प्रशासनाचा हा अभिनव उपक्रम ठरलाय. जिल्हा माहिती कार्यालय जळगावतर्फे जनहितार्थ प्रसारित.